बोललो ना तुला, आज आणून अजून एक हाणून दाखवीन बघ, दाखवला.
कसली आई?
चारशे मीटर.
आज होती बाबा. ही कबड्डीची टीम बघा, काल एक मॅच जिंकले ना, आज बघा काय धबाके माणसं आणले. चल ए जाऊ दे, दोन दोन. अरे यार, समोरचा संघ आहे तो बाद होऊन आम्ही डायरेक्ट फायनलला पोहोचलेले आहेत. जिंकलात तुम्ही तर तुम्हाला आता कसं वाटते?
बरा वाटतंय.
आणि काय घेतलं तुम्ही, काय निर्णय केला ते आम्हीच सांगितलेला. हा. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण कॉलेजचे आपले स्पोर्ट्स चालू आहेत आणि आजचा दुसरा दिवस आहे आणि आज आपल्याला कबड्डीची फायनल आणि क्रिकेटची सेमीफायनल बघायला भेटणार आहे. खूप धमाल करूया. बाकी सगळे काल झालेले आहेत स्पोर्ट्स, आज फायनल वगैरे आपल्याला बघायला भेटणार आहे. खूपशी धमाल मस्ती आपण कॉलेजच्या व्लॉगमध्ये करतच असतो, तर नक्की ये व्लॉगमध्ये पण होईल. चॅनल चॅनलवर जो कोण नवीन असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. खूप धमाल आणि कॉलेजचा व्लॉग आपला खूप मस्ती असते, सगळी पोरं वगैरे आपण असतो. तर चला सुरुवात करूया आजच्या व्लॉगला. सगळ्यात पहिले कबड्डीचे मॅचेस होतील, नंतर मग आपले क्रिकेटचे मॅचेस होतील. आणि हे बघा सगळे आलेले आहेत क्रिकेटच्या मॅच साठी. तयार आहो ना मग आज? नक्की ना?
बोललो ना तुला, आज आणून अजून एक हाणून दाखवीन बघ, दाखवला.
कसली आई?
चारशे मीटर.
आज होती?
आजच आताच झाली.
बेकार धावत.
S Y B
मग घे, दोन
एक मला देशील ना?
S Y B kabaddi game.
घे.
नको नको, थांब जरा.
नमस्ते.
S Y B versus S Y B.
नमस्कार नमस्कार. आजचा दुसरा दिवस क्रिकेटचा.
Surojit.
नमस्कार कर. असा ना.
नमस्कार मंडळी.
नमस्कार.
Yes, S Y B.
जय सद्गुरू. हातपाय धरू, गोल गोल फिरू. आपले या दोन हजार पंचवीस चे केडीएस क्रिकेट आज आहे.
आजचा दिवस दुसरा आहे आपला.
आजचा दिवस दुसरा.
साई सर चाय पितोय.
बघू शकता.
हम्म मार्किंग मार्किंग चालू आहे अजून. आज फायनल ना दीपक सगळा कबड्डी?
अरे फायनल मध्ये ट्रॉफी उठू, डायरेक्ट ट्रॉफी.
हा, ट्रॉफी उठू. बाबा ही कबड्डीची टीम बघा, काल एक मॅच जिंकले ना, आज बघा काय धबाके माणसं आणले. बाबा बाबा.
ए दे, कुठे गेला बाप?
ए हर्ष, हर्ष, अरे तोडती ना टांगड्या बिंगड्या.
बघ गेम,
कैसा लगा मेरा मजाक?
बघ गेम बघ.
<laughs>
बलमा.
गेम बघ फक्त, गेम बघ.
ठीक आहे, बघतो.
दाखवतो बघ जिंकून आता.
गणेश क्लब,
कबड्डीचा ग्राउंड,
गणेश क्लबचं नाव आम्ही वरती नेता.
गणेश क्लब नक्की नक्की न्या नक्की.
कबड्डीचा ग्राउंड आहे तेवढी त्याची हाईट आहे.
तू पण कबड्डीला आहेस?
ए मला हे बघ ऐक हे Hiten, मला सर्वांवर भरोसा आहे, हर्षवर बिलकुल भरोसा नाही.
Okay okay. बाला मला माहिती आहे, घाण घालणारा फक्त एकच आहे.
ते आम्हाला
एक वेळ क्रिकेट मध्ये ठीक आहे रे, कबड्डी मध्ये बिलकुल भरोसा नाही.
हा
उचलून फेकतीन याला.
कबड्डी मध्ये तो बोलते कॅप्टन आहे मी, याला काय सगळे तर कॅप्टन पाहिजे.
बिकन बघा काहीतरी, ढाकन बिकन घ्या. अरे बेतरवला सगळा इथं. हे बघ, माती बिती चोलता.
सगळे हड्ड्या पसल्या तुटल्या पाहिजे हा सगळ्यांच्या. ट्राय करू.
डायरेक्ट धरला ना डायरेक्ट असं बस डायरेक्ट
<laughs>
बस.
गणेश क्लब डन.
Kegaon premier league
भाग जाऊ यासे.
all in
हे बघ ए
M P.
दिली. बघू शकता आपल्या सोबत आहेत आज युगान. आज आपली क्रिकेटची, कबड्डीची सगळे फायनल्स आहेत आजचे.
सगळ्या फायनल आज हितेन बॅटिंगला उतरला का तुम्हाला दाखवीन हितेनची बॅटिंग. एवढा भन्नाट ओपन ग्राउंड आहे, भूक काय उपटते हितेन आज. गेल्या वेळी तर खेळला नाही, पण आता वेळी खेळला.
चालू प्रेम तुझ्या बरोबर
सारे भगवान एक ही बार याद कर लिए.
ए इथे म्हणा, ए इथे म्हणा म्हणा म्हणा
अपोजिट. अरे तू पण आहेस, नमस्कार. चल हट.
बाय. आज यांना हरवला नाही तर नाव बदल माझा, दुर्वेश वर्षी दुर्वेश ठेव माझा डबल.
ठीक आहे ठीक आहे.
कबड्डी
कबड्डीची टीम. आई प्रतीक तू आहेस?
त्याला घे भिकमान गेला.
ए पियुष
मला तुमच्या
ची टीम भारी आहे तुमची.
जे होईल ते बघून जे होईल ते बघून घेऊ.
नक्की? हा चालेल.
पियुष थांब जरा.
कडक कडक मॅच रंगले कबड्डीची. चार पॉइंट घेऊन गेले आताच. चला. वा वा वा.
आपण बघू शकता आज क्रिकेटची आणि कबड्डीची फायनल मॅच आहे. आता कबड्डीची फायनल मॅच चालू झालेली आहे. नंतर त्याच्यानंतर लगेच क्रिकेट चालू होणार आहे. आणि कालची व्हिडिओ कशी कशी वाटली ती नक्की सांगा.
कशी वाटली
अरे आजकाल होते जरा आजकाल.
कालची व्हिडिओ? कशी वाटली नक्की? आम्ही काल धमाल मजा केलंयच, फुल मजा मस्ती केलंय.
फुल मस्ती, फुल मस्ती,
आज पण करू नक्की.
आज पण धमाल.
आज पूर्ण फायनल सामने आहेत सगळे
पूर्ण फायनल काय आहे ते विषय क्लोज.
क्लोज. आणि उद्या सगळे इंडोर कॅरम वगैरे गेम. चला आजचा दाखवते सामना तुम्हाला. T Y B com versus S Y. बघूया आता फायनल मॅच आहे कबड्डीची, कोण जिंकते काय बिघडते. वैष्णव आहे ते साईडला, त्याच्याकडे जाऊया. चला सर, आपण आपण पण एक मॅच खेळूया ना.
इथे आपण केले दोघं दोघं.
पण किल्ल्यावर काय होईल माहितीये? तो ब्लॉग व्हायरल, कबड्डीची वाट लावेल
चालेल.
पूर्ण रूल्स बिल सर्व गेले.
बॉटल बिटल घेऊन आले दोन किलो दोन litre.
Sir sir
मारे का रमजान, चल जाऊ दे. दोन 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 दोन.
लाल चड्डी वाली. ए, ना जाओ! अरे यार,
वन साइड खुन्नस चालू आहे यांच्या. ए! चल. <laughs> हे साईडला बघू शकता आता आपला क्रिकेट आहे ते चालू झालेलं आहे आणि थोड्या वेळात आपली पण मॅच असणार आहे.
या दोन गड्यांच्या बदल्यामध्ये सहा धावा देऊन दोन गडी बाद केले, दहावीसला यश मिळालेलं आहे. पहिल्या षटकामध्ये अकरा धावा दिलेल्या होत्या. लवकरात लवकर आपण निर्णय सांगायचा पंच.
बॉलर बाद कर रहे टीम के लिए.
हे स्ट्रगलिंग आणि आता नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
पंच काय आहे, वाईट आहे का जवळचं? ओके ओके.
कॉलेजमधून आहे का अशीच आहे?
कॉलेज कॉलेज
कॉलेजने केलंय काय? एक मॅच जिंकल्यावर अशी काय व्यवस्था आहे?
पंचांची वाद घालायचं नाहीये.
स्ट्रगल बघा, यो रिअल प्लेअरचा स्ट्रगल आहे.
प्लेअर नोंद घ्यावी, पंचांची वाद
रिअल प्लेअरचा स्ट्रगल आहे.
हे बघा कसे
घालायचं नाहीये.
काय
गरिबांसारखे खातात.
फायनल जिंकल्यावर बिर्याणीची व्यवस्था केली कॉलेजने
पंचांची वाद घालणार.
कोणी केलंय? तुम्ही कॉलेजने?
कॉलेजने कॉलेजने
सर बिर्याणी सांगितली हो.
सुंदर चेंडू समोरच्या दिशेने मारलेला
मला काय माहिती, यो वल्लात बसलाय.
मला मेसेज आलाय.
आणि एक धावेसाठी प्रयत्न.
बिर्याणी बिर्याणी
ए भाई,
दोन धावा संघासाठी पूर्ण केलेल्या आहेत दोन्ही फलंदाजांनी
खा खा खा, आरामात खा.
अरे प्लेटी थांबल्या म्हणून याच्या घेतलंय.
हो चालेल चालेल,
आणि मला वाटतं षटक सुद्धा संपतोय.
उद्या ओम साईराम दिवस आहे, त्यामुळे बिर्याणी नाही, व्हेज भेटेल, पुलाव घरी खावायला भेटेल.
एक चेंडू एक चेंडू असणार, एक चेंडू असणार, माफी असावी.
हो चालेल.
धन्यवाद.
एक चेंडू आधी असणार आहे.
धन्यवाद माहितीसाठी, खूप चांगली माहिती दिली. हे साईडला बघा पूर्ण डबाच घेऊन आलोय.
चला भूक लागली. यो यो याने आणलेला आहे.
लेजंड माणूस.
काम केला आपला.
मग चालेल, जेवायला तर भेट.
उचलून उचलून कोण आणलास
हा तू आमच्यात आहेस? तू टिवायला आहेस?
तू? आमच्या जायच काय लावडे.
अरे टिवायला मला माहितीच नाही बाय.
जवाले या.
काय ना भांडण करू नका. ये नाश्ता संपतोय इथं, गप बसा. काय टॉस जिंकलोय का आपण?
टॉस जिंकलो.
चला सुरुवातीच्याच मॅचला आपण टॉस जिंकलेलो आहे. काय क्या हुआ? <laughs> ए don't disturb. Captain is him, is the captain.
कॅप्टनची spelling माहितीये का राणे त्याला?
यो कॅप्टन आहे आपला. हे टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. आलेले आहेत सर. टॉस जिंकलात तुम्ही तर तुम्हाला आता कसं वाटते आणि काय घेतलं तुम्ही, काय निर्णय केला ते आम्हीच सांगितलेला.
बरा वाटते.
हा मग आता तुमची रणनीती काय
ते आता ठरवू.
ठरव आता?
हा.
ठीक आहे, ठरवा. आमची टीवाय बीकॉम ची सलामीची जोडी चाललंय आता.
ए तू कोणच्या देस?
आमची टीम नंतर आहे.
कमॉन टी वाय बी com सगळी बघा, ये साईडला आपली टीम आहे टी वाय बी कॉम. चला सगळ्यात पहिले आपली टी वाय ची आता बॅटिंग आहे. टी वाय बी कॉम ची सुरुवात झालेली आहे.
पाणी पाणी घेऊन जायचं आहे.
ए पाणी पिया आमचं, आपण हारा हो आमच्या इथून. <laughs> कॉलेजनी काय आयोजन नाही केलंय, पाणी बिनी काय आयोजन नाही इथून होता तर संपला. ए चालू हो, हो. आता तू एक बाउंड्री सोड, पन्नास रुपये देऊ.
अरे बोल, मेरे बॉल पकड़ा तो छूट गया.
हा बोल दे.
नवीन दे चल.
हे आग बीग लागले का तिथं पाठी?
अरे वो है ना बॉल, नया बॉल भी चाहिए.
वन साइड आहे. स्कोर किती आहे रमजान? काय रे हा तुला इतका मारीन ना. चला तर समोरचा संघ आहे तो बाद होऊन आम्ही डायरेक्ट फायनलला पोहोचलेले आहेत. आपला संघ आहे तो डायरेक्ट फायनलला गेला आणि उद्या फायनलची मॅच होणार आहे. तर चला भेटूया उद्या. Bye bye. आजचा ब्लॉग इथंच एंड करतो, बाकी भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बाय बाय.